नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाव नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या खास अशा भागात, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आपल्या या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या पुस्तकांची माहिती तुम्हाला देत असतो, ज्यामुळे तुम्ही तुमच्या वाचनासाठी योग्य अशा पुस्तकाची निवड करू शकता. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. आणि हा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. irrfan khan, एक नाव, एक नजर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक अस्तित्व. तो चित्रपटाच्या पडद्यावर दिसत नव्हता, तर श्वास घेत होता. त्याच्या अभिनयात संवाद नव्हते, तर त्यांचं मौनही बोलकं होतं. अशा या सर्जनशील अभिनेत्याचं अंतरंग उलगडून दाखवणारं पुस्तक म्हणजे असीम छाबरा लिखित आणि नीता कुलकर्णी अनुवादित तसंच मधुश्री पब्लिकेशन प्रकाशित irrfan khan. हे पुस्तक वाचताना आपण फक्त एका कलाकाराचा प्रवास अनुभवत नाही, तर खऱ्या अर्थाने एका अभिनेत्याच्या आत्माचा वेध घेतो. तर या पुस्तकात लेखक असीम छाबरा यांनी केवळ चरित्रलेखन केलं नाही, तर irrfan khan यांच्या अभिनयाच्या अदृश्य लाटा पकडण्याचा एक प्रयत्न त्यांनी केला आहे. त्यांचं लेखन एका चाहत्याचं, समीक्षकाचं आणि एका रसिक प्रेक्षकाचं एकत्रित मिश्रण आहे. त्यांच्या शब्दात इरफान जसा होता, म्हणजेच नाटकीपणा नसलेला पण गहिरा, अगदी तसाच त्यांनी साकारलाय. छाबरा हे स्वतः एक चित्रपट समीक्षक आणि न्यूयॉर्कसारख्या शहरात राहणारे भारतीय आहेत. त्यांनी हॉलिवूड, बॉलिवूड या दोन्ही जगात irrfan khan यांनी कसा ठसा उमटवला हे पाहिलं आहे आणि म्हणूनच या पुस्तकात इरफानवरचं प्रेम पण त्याचवेळी वस्तुनिष्ठ दृष्टीही आपल्याला दिसून येतं. या पुस्तकाचा मराठी अनुवाद नीता कुलकर्णी यांनी केला आहे. यांनी अतिशय संवेदनशीलतेने हा अनुवाद केला आहे. मूळ इंग्रजीत गहिरा अनुभव, सूक्ष्म भाव आणि भाषेतील लय मराठीतही उत्तमपणे त्यांनी उतरवलं आहे. वाचकाला असं वाटतं की हे पुस्तक मराठीतच मूळतः लिहिलं गेलं असावं. ही अनुवादिकेची खऱ्या अर्थाने कमाल आहे. irrfan khan यांचा जन्म राजस्थानमधल्या टोंक या शहरात झाला. शिकारी वडिलांचे कुटुंब, पण इरफान यांच्या मनात सुरुवातीपासूनच वेगळीच ओढ, आणि ती म्हणजे अभिनयाची. ही ओढ त्यांना नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा म्हणजे NSDपर्यंत घेऊन गेली, जिथे त्यांच्या अभिनय प्रतिभेला आकार मिळाला. या पुस्तकात त्यांचा टेलिव्हिजनमधला संघर्ष, हासिल, मकबूल यांसारख्या चित्रपटातील त्यांच्या भूमिका आणि नंतरच्या ग्लोबल यशाचं म्हणजेच The Namesake, Life of Pi, Jurassic World यांचं सुंदर विश्लेषण आहे. विशेष म्हणजे हे पुस्तक त्यांच्या व्यक्तिमत्वावरही प्रकाश टाकतं. अंतर्मुख, निसर्गप्रेमी, विचारशील आणि स्वतःच्या अभिनयाबाबत नेहमीच प्रश्न विचारणारे व्यक्तिमत्व म्हणजे irrfan khan.
जेव्हा त्यांना न्यूरो एंडोक्राईन ट्यूमर झालं तेव्हा त्यांनी स्वतःबाबत ज्या पोस्ट लिहिल्या त्या कविता वाटावे इतक्या खोल आहेत. असीम त्यांच्या शेवटच्या दिवसांकडेही करुणा, आदर आणि मौनाच्या भाषेत पाहतात. हे पुस्तक केवळ माहिती देत नाही, हे मनात खोल उतरतं. इरफान यांच्या भूमिकांमागचा विचार, त्यांचं अस्तित्व, त्यांच्या नजरेतील निरंतर शोध घेणारी भूक वाचकाला स्वतःकडेही वळून बघायला लावते. हे पुस्तक वाचताना आपण एक फक्त irrfan khan यांना नव्हे तर खरा अभिनेता कोण असतो याला शोधतो. त्याची सहजता, गहिरा विचार आणि अभिनयातील साधेपणा आपल्याला भारावून टाकतं. तर आता आपण जाणून घेऊया की हे पुस्तक एक वाचक म्हणून मी का वाचावं. तर irrfan khan यांच्या यशामागचा संघर्ष, संयम आणि शिस्त आपणास शिकवतो की अभिनय म्हणजे फक्त प्रसिद्धी नाही, तर एक सखोल साधन आहे. त्यांचा शांतपणा, अंतरानुभव आणि जगाकडे पाहण्याची सजीव नजर वाचकाला स्वतःकडे वळून पाहण्याची प्रेरणा देते. हे पुस्तक वाचल्यावर सिनेमा पाहण्याची आपली दृष्टीच बदलते. आपण परिपक्व प्रेक्षक होतो. irrfan khan हे पुस्तक वाचणं म्हणजे त्यांच्या अदृश्य खोल अभिनय प्रवाहात डुबकी घेणं. हे वाचलं की कळतं की काही कलाकार आयुष्यभर लक्षात राहतात, पण काहीचं अस्तित्व आपल्याला श्वासात मिसळून जातं. irrfan khan त्यातलेच एक होते. तर मग मंडळी, कशी वाटली आजच्या पुस्तकाची माहिती? मग आता जास्त वेळ घालवू नका, आमच्या पुस्तकालयामधून हे पुस्तक मागवून लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा. हे पुस्तक मागवण्यासाठी इथे आमचा इंस्टाग्राम ID दिसत असेल, तिथे जाऊन आम्हाला मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता. याशिवाय स्क्रीनवर नंबर दिसत असेल, तिथे कॉल करा किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही सुद्धा हे पुस्तक मागवू शकता. चला तर वेळ झाली आहे आजच्या भागात इथेच थांबण्याची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण पुढच्या आठवड्यात आम्ही आणखी एका पुस्तकाची माहिती तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.